नवल दादा नमस्कार.
नमस्कार.
बरं, तुमची घरी दावण असते?
हो, घरी दावण.
जर कोणताही अमळनेर तालुक्यातील शेतकरी जर त्याला जर बैलजोडी घ्यायची असेल तर तुम्हाला उपलब्ध इथं होऊन जाईल?
त्याला मिळून जाईल. हो.
म्हणजे नेहमी तुमच्याकडे बैल असतातच?
असतात.
तर मित्रांनो, नवलदादा पाटील यांची जी दावण आहे ती मंगळदेव मंदिर जे आहे त्याच्या बाजूला जो पेट्रोल पंप आहे, HP petrol pump, Krishna petrol pump म्हणून आहे.
Krishna petrol pump.
तर पैलाडच्या आधी लागणारा जो चोपड्या रस्त्याचा जो पेट्रोल पंप आहे त्या ठिकाणी यांची घरी दावण असते नेहमी. जर तुम्हाला जर बैल घ्यायचे असतील शेतकरी मित्रांनो तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकता किंवा मी नंबर देणार आहे त्या नंबरवर आपण संपर्क करून या ठिकाणी येऊन बैल खरेदी करू शकतात मित्रांनो. तुम्ही बदलीचा व्यवहार पण करता का?
हो, बदलीच्या पण करतो.
तर शेतकरी बांधवांना एक विनंती आहे की जर तुम्हाला बैल बदली करायचा असेल किंवा बदलीचा व्यवहार तुम्हाला करायचा असेल किंवा नवीन बैल खरेदी करायचा असेल तर या संपूर्ण खरेदी विक्रीसाठी तुम्ही संपर्क करू शकता नवलदादांना. त्यांना जे स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसतोय त्या नंबरवर आपण संपर्क करून बैल खरेदी किंवा विक्री या ठिकाणी करू शकतात. तर नेहमी तुम्ही या ठिकाणी तुम्हाला अमळनेर तालुक्यातील जेवढे बी शेतकरी आहेत त्यांना या ठिकाणी बैल उपलब्ध होऊ शकतात मित्रांनो. तर अमळनेरचा जो बैल बाजार होता तो यांनीच परत सुरू केलेला आहे, पण म्हणावा तेवढा प्रतिसाद मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांची गैरसोय होते आणि त्यांना धुळे किंवा चोपडा किंवा पारोडा या ठिकाणी दूर आपले बैल विकण्यासाठी किंवा विक्री करण्यासाठी किंवा विकत घेण्यासाठी त्यांना जावं लागतं. तर एवढ्या लांब जाण्याची काही गरज नाही आहे अमळनेर तालुक्यातील शेतकऱ्यांना. अमळनेर तालुक्यातील जे व्यापारी आहेत आपले आणि नवलभाऊ पाटील यांच्याकडे नेहमी बैल उपलब्ध असतात. जर तुम्हाला घ्यायचे असतील तर यांची दावण असते. आता मागाशी जे मी तुम्हाला बैल दाखवले ते पण येत आहेत. दोन जोड्या त्यांच्याकडे ऑलरेडी आहेत आता विक्रीसाठी आणि हा एक बैल त्यांच्या दावणीला आहे. जर तुम्हाला खरेदी विक्री करायची असेल, बदलीचा व्यवहार करायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकतात, संपर्क करू शकतात मित्रांनो. तर नवल दादा, मी तुम्हाला सांगतोय की या बैलाची काय किंमत लावली तुम्ही?
याची 40,000.
40,000 रुपये. सध्या कामाला चालू आहे आणि हाकलून पैसे, तुमच्याकडे व्यवहार जो होता तो हाकलून पैसे द्या, म्हणजे आधी तुम्ही 2 दिवस हाकला आणि मग पैसे द्या.
सर्व काम चालू आहे. 2 दिवस हाकलून पैसे द्या.
तर मित्रांनो, गॅरंटीचा जो बैल आहे या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. तुम्ही आधी त्याला घेऊन जा इथून, मग तुमच्या शेतात हाकला आणि त्यानंतर तुम्ही पैसे द्या.
आणि काय बी.
म्हणजे एवढी गॅरंटी तुम्हाला कोणीच देणार नाही. आणि अमळनेर तालुक्यातील शेतकऱ्यांना ही आनंदाची गोष्ट आहे की गॅरंटीचा माल जर घ्यायचा असेल तर नवल पाटील जे व्यापारी आहेत आपले, ते आपले स्वतः शेतकरी पण आहेत आणि त्याच्यामुळे ते एका विश्वासार्थ शेतकऱ्यांना आपला जवळचा जो बैल आहे तो देत असतात. आणि आजपर्यंत जेवढे बी व्यवहार त्यांचे झालेले आहेत ते सक्सेसफुल झालेले आहेत, कारण की लोकांना त्यांच्यावर एवढा भरोसा आहे की त्यांना माहिती आहे की नवलदादाकडून जो पण बैल आपण घेऊन जाणार आहेत तो आपला बैल जो गॅरंटीने आपण घेऊन गेलेले आहेत त्याच गॅरंटीने तो कामाला शेतामध्ये येतो. आणि जो व्यवहार आहे तो असा होतो की आधी तुम्ही घेऊन जा, हाकला आणि मग पैसे द्या, म्हणजे एवढी गॅरंटी तुम्हाला कोणीच देणार नाही. आणि अमळनेर तालुक्यातील असल्यामुळे अमळनेर तालुक्यातील शेतकऱ्यांना जास्त लांब जाण्याची गरज नाही आहे मित्रांनो. तर हा दाताला आता पूर्ण झालेला आहे.
हा, पूर्ण झाला.
तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला बैल घ्यायचे असतील तर या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि आपण या ठिकाणी येऊन खरेदी करू शकतात. तर नवलदादांकडे मला माहिती पडलं होतं मागच्या वेळेस बी की त्यांच्याकडे असा एक बैल आहे की त्याला शिंगणी आहेत, तो एक भाग्यशाली बैल आहे आणि तो बैल मी तुम्हाला या एपिसोडमध्ये तुम्हाला दाखवणार आहेत.
चल.
तर नवलदादा, हाच का तो बैल?
चल. हा हा चल
हा नंदी, जो महादेवाचा जो वाहन आपण म्हणतो नंदी, तो खरोखर भाग्यशाली जो नंदी आहे तो नंदी हा आहे.
चल चल.
मित्रांनो, आपण बघू शकता त्याच्या डोक्यावर महादेवाची पिंडीसारखा आकार आहे आणि त्याला शिंग नाही आहेत मित्रांनो, बघू शकता. याचं नाव काय ठेवलं आहे?
बोला.
भोला. तर महादेवाचं जो वाहन आहे भोला, तर साक्षात भोला या ठिकाणी आहे आणि आपण बघू शकता त्याच्या डोक्यावर शिंग नाही आहेत पण पिंडीसारखा आकार आहे आणि हा खूप भाग्यशाली आहे.
चल चल चल.
हा त्यांच्यासाठी खूप लकी आणि भाग्यशाली आहे. तुमच्याकडे हा किती वर्षापासून आहे?
4 वर्षे.
4 वर्षापासून. 4 वर्षापासून आहे मित्रांनो, बघू शकता. आणि तुमच्या शेतात आज राबतोय तो.
हो.
तर याला तुम्ही नेहमी तुमच्या कडे ठेवणार आहेत.
आमच्या शेतात वापरतो आम्ही, दुसऱ्याच्या शेतात नाही घेऊ.
हां. तर हा आल्यापासून तुमच्या याच्यात काय बदल घडला म्हणजे तुम्ही?
म्हणजे बराचसा फरक पडला.
हो का?
मायापाशी एक बैल नाही राहत होता, आल्यापासून मायापाशी 10-11 बैल राहतात, हमेशा राहतात, कंटिन्यू राहतात.
हां, बरं. म्हणजे कंटिन्यू तुमच्याकडे आता न हां, म्हणजे तुमची दावण सुनी पडतच नाही.
म्हणजे खडं असं सुन होऊ देतो मी नाही.
म्हणजे तो आल्यापासून तुमच्याकडे दावणीला कंटिन्यू 2-3 जोड्या असतातच.
2-3 बैल असतात.
म्हणजे एवढा भाग्यशाली.
बाकी
आणि तुमच्या जे व्यवसाय आहे तो पण चांगल्या पद्धतीने चालायला लागलेला आहे आणि शेतीमध्ये पण चांगलं उत्पन्न तुम्हाला यायला लागलं आहे हा आल्यापासून.
चांगल्या पद्धतीने.
म्हणजे बोला आल्यापासून तुमची प्रगती प्रगती पथावर आहेत तुम्ही, म्हणजे असं म्हणायला हरकत नाही.
हो, चांगली झाली.
तर बघू शकता मित्रांनो, असा नंदी तुम्हाला कुठेच बघायला मिळालेला नसेल. हा नंदी जो आहे त्याच्या डोक्यावर शिंगच नाही आहेत आणि महादेवाच्या पिंडीसारखा त्याच्या डोक्यावर आकार आहे आणि त्याचं नाव भोला आहे. तर मी पण त्याला बघितल्यानंतर मलाही प्रसन्न वाटलं. तर त्याचं जे दर्शन आहे ते खरंच दर्शन घेण्यासारखं आहे. आणि नंदी हा महादेवाचाच वाहन आहे आणि आपण कुठल्याही मंदिरात, शंकरजीच्या मंदिरात जातो, महादेवाच्या मंदिरात जातो, त्यावेळेस आपण महादेवाला प्रसन्न करण्यासाठी आधी आपण नंदीचं दर्शन घेतो, तरच महादेवाची पूजा ही पूर्ण होत असते असं म्हटलं जातं. आणि खरोखर हा जर नंदी आहे, जर तुम्ही मंगळग्रहावर येत असाल मंगळ देवाचं दर्शन करायला, तर नक्की त्याच्या जवळ यांची दावण असते आणि त्या दावणीला यांचा जो भोला बैल आहे, नंदी आहे, तो या ठिकाणी असतो. तर तुम्ही याचं दर्शनसुद्धा घेऊ शकतात. याचं दर्शन घेतल्याने ब्राह्मणांनी सांगितलं आहे, आम्ही बऱ्याच त्यांनी त्याच्याबद्दल त्याची कुंडली देखील काढलेली आहे आणि त्यामुळे त्याचं दर्शन घेणं म्हणजे एक सौभाग्याचं असं म्हटलं जातं आणि आपलं दर्शन हे पूर्ण होतं आणि प्रार्थनाही पूर्ण होते असा तो नंदी आहे. तर या भागाच्या निमित्ताने मी तुम्हाला तो दाखवण्याचा प्रयत्न केला आहे मित्रांनो. तर आपण या ठिकाणी येऊन त्याचं दर्शन पण करू शकता. खूप शांत आणि एकदम प्रेमळ आहे, आपण बघू शकता, एकदम गरीब आहे तो. तर नवल दादा, तुमचं संपूर्ण नाव सांगा बरं का.
नवल संपत पाटील, राहणार अमळनेर, शनीपेठ.
नवल संपत पाटील, अमळनेर, शनीपेठ.
हो.
आता फोन नंबर सांगा बरं का आपला.
7030516720.
7030516720.
20.
तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे, नंबर मी स्क्रीनवर देणार आहे. आणि जर तुम्हाला जर भोलाचं दर्शन करायचं असेल तर मंगळदेवावर जर तुम्ही आले तर आपण भोलाचं दर्शन पण करू शकतात. हा खरोखर महादेवाचा वाहन आहे आणि खूप भाग्यशाली असणारे. याचं जर दर्शन जर घेतलं तुम्ही तर तुम्ही स्वतःला भाग्यशाली समजणार असं याचं दर्शन होणार आहे. आणि खरंच मी सुद्धा त्याचं दर्शन बघितलं तर मलाही थोडंसं प्रसन्न वाटलं, कारण की एवढा सुंदर असा नंदी आहे आणि खरोखरच असा नंदी मी अजून बघितलेला नव्हता, कारण की त्याच्या डोक्यावर खरोखर महादेवाची पिंड आहे आणि त्याला एकही शिंग नाही. मी तुम्हाला जोडून दाखवतो बघा, छोटंसंही काहीच निघालेलं नाही आहे. खरोखर आपण जर दर्शन घेतलं तर खरंच भाग्यशाली समजावं लागेल आपल्याला की आपल्याला या नंदीचं दर्शन झालं. तर आपण बघू शकता, खूप शांत आणि गरीब स्वभावाचा आहे. तर मित्रांनो, आजचा एपिसोड मी इथंच संपवतो. आणि जर तुम्हाला भोलाचं दर्शन करायचं असेल, अमळनेरला येऊन जर तुम्हाला मंगळदेवाचं दर्शन करायचं असेल तर आपण येऊ शकता आणि दर्शन करू शकता मित्रांनो. आणि संपूर्ण शेतकरी बांधवांना अमळनेर तालुक्यातील ज्यांनाही बैल खरेदी विक्री करायची असतील तर त्यांनी नवल दादांशी संपर्क करू शकतात. मी नंबर दिलेला आहे स्क्रीनवर. तर या ठिकाणी मी हा एपिसोड आता संपवतो आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा मित्रांनो. तर धन्यवाद. जय महाराष्ट्र.
आता अहो येले बे राहणार तो. अरे येले बे राहणार तो आता.
हा, माल माल बाहेर आहे ना.
अरे अरे दादा.
आओ येलो.
2200 दिन एक बैल ना 2200 दिन. तुमच्या चौदा आहे.
पहिले कमी मागेन.
चार एक दोन घ्या मग. काय मी गाडी शेत चार दोन बैल नाही निघणार.
बस थांबा.
कोण बोला विषय फक्त सांगा ना.
नवल दादा नमस्कार.
नमस्कार.
बरं, काय किंमत लावली जोडीची?
यांचे 55,000.
55,000.
हां.
कमी जास्त होऊन जाणार आहे.
होऊन जाईल.
आणि दाताला कशी?
आता पुरे होऊन जाईल.
पुरे होऊन राहिले का?
हो.
सध्या कामाची काय गॅरंटी राहणार?
सर्व गॅरंटी राहील.
आकलून पैसे.
हो.
तर बघू शकता मित्रांनो, आकलून पैसे. अमळनेर बैल बाजारामध्ये आलेली आहे जोडी नवलदादा त्यांची. जर कोणाला घ्यायची असेल तर मी स्क्रीनवर नंबर देणार आहे. दाताला आता पूर्ण झालेली आहे आणि शेती कामासाठी उत्तम अशी बैलजोडी आहे. जर कोणाला घ्यायची असेल तर आपण बघू शकता, मी नंबर पण देणार.